ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
यात्रेच्या जेवणावरून मारहाण,चंदगड पोलिसात गुन्हा दाखल. यात्रेच्या जेवणावरून मंगळवारी दिनांक चौदा रोजी हद्दीचा वाद घेऊन शिवीगाळ व मारहाण केल्याप्रकरणी चंदगड पोलिसात तक्रार दाखल झाली आहे. या प्रकरणी वाल्मिकी देवाप्पा हुंदळेकर, देवाप्पा यशवंत हुंदळेकर, यशवंत देवाप्पा हुंदळेकर, रेणुका देवाप्पा हुंदळेकर सर्व राहणार जंगमहट्टी, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर या चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी रेणुका गोपाळ हुंदळेकर वय पंचेचाळीस वर्ष, व्यवसाय शेती, राहणार जंगमहट्टी, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार यातील फिर्यादी व आरोपी हे एकाच गावचे रहिवासी असून या दोघांचे हद्दीवरून वाद आहेत. दरम्यान सध्या सुरू असलेल्या जंगमहट्टी गावच्या यात्रेनिमित्त हा वाद उफाळून आला. सामायिक वाटेवर यात्रेचं जेवण बनवण्यासाठीची यांच्या दगडाची चूल लावण्यावरून वाद पेटला होता. जागेच्या वादातून शिवीगाळ करून जखमी केल्याप्रकरणी चंदगड पोलिसात तक्रार देण्यात आली आहे. सुनीता सुनील बाचुळकर राहणार कागणी, तालुका चंदगड हिला दगड मारून धमकी दिल्याचे फिर्यादीत म्हटलं आहे. त्यावरून गुन्हा दाखल केला आहे. या गुन्ह्याचा तपास पोलीस नाईक देसाई करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.